यानंतर धम्मराजजी साळवे आपणास विनंती राहील, आपण सर्वांना संबोधित करायचं.
पावसाचं वातावरण आहे, वातावरण गरम झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहब आगे बढ़ो, अजित भाऊ गव्हाणे साहब आप आगे बढ़ो, तुषार भाऊ कामटे आप आगे बढ़ो. मला असं वाटतंय थंडी गारठ्यामुळं आवाज निघत नसावा, ठीक आहे, पण माझा आवाज तुमच्या प्रत्येकाच्या कानापर्यंत पोहोचणार आहे, कारण ही छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्य यात्रा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही आता पोहोचवणार आहोत. या महाराष्ट्राचं स्वराज्याचं विध्वंस करण्याचं काम महायुती सरकारने केलं. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये निवडून आलेल्या महायुतीच्या आमदारांनी या भोसरीचं, या पिंपरीचं, या चिंचवडचं वाटोळं करण्याचं काम आणि भ्रष्टाचार करण्याचं काम या महायुतीच्या आमदारांनी केलं. मागे काही दिवसांपूर्वी मोठा पूर या इंद्रायणी नदीला आला, अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. त्यावेळेला एक योद्धा बाहेर आला, अजित भाऊ गव्हाणे. प्रत्येकापर्यंत पोहोचला, प्रत्येकाला मदत करण्यासाठी अजित भाऊंनी प्रयत्न केला आणि महापालिकेच्या आयुक्तांना खडबडून सांगितलं, इंद्रायणीचं काम तुमच्यामुळं अडलंय, तुमच्या आमदारांमुळं जर आमच्या भोसरीचं वाटोळं होणार असेल तर मी कदापि थांबवून घेणार नाही. या भोसरी मतदारसंघामध्ये जेवढे काम आले त्यामध्ये दुपटीने भ्रष्टाचार झालाय हे अजित भाऊंनी वेळोवेळी सांगितलं. नेत्यांनी चुकीचा मार्ग निवडला. ज्या भाजपने या देशाचं, या राज्याचं, या भोसरी मतदारसंघाचं वाटोळं केलं त्या महायुतीमध्ये आम्हाला राहायचं नाही हा निर्णय घेतला आणि या भारताच्या हिमालयासारख्या उत्तुंग नेत्याला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये पुन्हा अजित भाऊंनी आपल्या मावळ्यांसह प्रवेश केला आणि ठणकावून सांगितलं, ह्या भोसरीच्या किल्ल्यावर पुन्हा शवाज या शरद पवार साहेबांचाच पुन्हा राष्ट्रवादीचा झेंडा मिळवला पाहिजे आणि त्यासाठी अजित भाऊ पूर्ण ताकदीने लढणार आहेत आणि त्यांच्या ताकदीला आम्ही सर्व मावळे त्यांच्या ताकदीला ताकद देण्यासाठी काम करणार आहोत. या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे नेते सुनील भाऊ गव्हाणे आलेले आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यायचंय. त्याचबरोबर आमचे नेते जयंतजी पाटील साहेब येणार आहेत, त्यांनाही तुम्ही ऐकणार आहात. या महाराष्ट्राचे जे स्वराज्य होतं त्याला सुराज्य करण्याची जबाबदारी आता महाविकास आघाडीवर आलेली आहे. सन्माननीय अनिलजी देशमुख साहेब आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे नेते मेहबूब शेख साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर युवा अध्यक्ष इम्रानभाई शेख या ठिकाणी येणार आहेत.
या पिंपरी चिंचवड शहराला सुजलाम सुफलाम करण्याचं काम शरदचंद्रजी पवार साहेब आणि राष्ट्रवादी पक्षाने केला. सकाळ सकाळी कोणीतरी उठलं आणि घड्याळ चोळून पळून गेलं आणि या शहराचा वाटोळं व्हायची सुरुवात होणार की काय, म्हणून आमच्या नेत्यांनी निर्णय घेतला की या शहराचं आम्ही वाटोळं होऊ देणार नाही. या महापालिकेमध्ये जे घुसखोर शिरलेले आहेत ती घुसखोरी आम्ही थांबणार आहोत, थांबवणार आहोत. आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा सत्ता आणणार आहोत. आणि ही सत्ता आणणं आता तुमच्या आमच्यासाठी गरजेची झालेली आहे. या ठिकाणी हा शिरकाव झालेला आहे बिल्डर लोकांचा, भाजपच्या या भ्रष्ट भ्रष्टाचारी लोकांचा, आणि हे थांबवण्यासाठी तुमच्या आमच्या सर्वांची आता जबाबदारी आलेली आहे. आपल्या झोपडपट्ट्यांच्या नावाने आपण झोपडपट्ट्या ज्या आहेत शहरामध्ये बहात्तर झोपडपट्ट्या आहेत, त्यांचं वाटोळ या महायुतीच्या माध्यमातून चाललेलं आहे. अनेक ठिकाणी पूरग्रस्तांची पाहणी होते, पूरग्र पूर येतोय, घरांमध्ये पाणी शिरतंय. हे पाणी ह्या भाजपच्या महायुतीमध्ये होत आहे. ह्या तीन चाकी रिक्षा चालकाला आता आपल्याला बाहेर काढावं लागेल. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला आपली सत्ता आणावी लागेल, तुमची सत्ता आणावी लागेल. आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आपलं वय पूर्णपणे पणाला लावलं, आपलं आयुष्य पणाला लावलं, अशा हिमालय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं नेतृत्व आपल्याला संप-, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आपल्याला प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येकाच्या मनामनामध्ये आपल्याला पोचवायचा आहे. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.